नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, आजच्या या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत डेंग्यू या आजाराबद्दल. डेंग्यूचे पेशंट्स जे आहे सध्या खूप जास्त प्रमाणात बघायला भेटतात आणि जेव्हाही पावसाळा सुरू होतो व पावसाळा संपत असताना किंवा जेव्हा परतीचा पाऊस असतो मित्रांनो, तर या सीझनमध्ये डेंग्यूचे मलेरियाचे खूप पेशंट जे आहेत ते बघायला मिळतात. डेंग्यूचे आणि सर्दी तापांचे लक्षणं जे आहे ऑलमोस्ट सारखे असतात, फक्त सर्दी फार क्वचित पेशंटमध्ये आपल्याला आहे जाणवते. आणि जेव्हाही रुग्ण क्लिनिकला येत असतो मित्रांनो, तेव्हा त्याचे काही ठराविक लक्षणं जर सांगायचे झाले तर त्याला ती तीव्र स्वरूपाचा मित्रांनो ताप असतो, अंगदुखी असते, त्याच्याला त्यासोबत त्याची डोकेदुखी असते, काही केसेसमध्ये उलटी मळमळणं, पोट जे आहे थोडेसे जुलाब वगैरे होणं आणि अंगाला थोडी खाज सुटण्यासोबतच रॅश वगैरे असणं काही लक्षणं बघायला मिळतात. सुरुवातीलाही उपचार केल्यानंतर जेव्हा रुग्णाचा ताप वगैरे कमी होत नाही, वारंवार ताप चढत जातो, शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात विकनेस येतं, बॉडी पेन फार जास्त होतं, तेव्हा जेव्हा रुग्णाला आपण रक्त तपासायला सांगतो तेव्हा डेंग्यूची टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपल्याला कळतं की व्यक्तीला जे आहे पेशंटला डेंग्यू झालेला आहे. तर डेंग्यू झाल्यानंतर कुठले लक्षणं आपल्याला जास्त करून पेशंटमध्ये बघायला मिळतात ते मी आता आपल्याला सांगेल मित्रांनो. प्रमुख लक्षण असतं तीव्र स्वरूपाचा ताप येतो व्यक्तीला, तापासोबतच दुसरं लक्षण असतं डोकेदुखीचं, डोकेदुखीसोबत बॉडी पेन जास्त असतं, अंग वारंवार दुखतं, अंगदुखीसोबत जॉईंट पेन जास्त प्रमाणात असतं मित्रांनो. काही रुग्णांमध्ये उलटी होणं, मळमळणं हे लक्षण बघायला मिळतात. आणि काही सिरियस स्वरूपाचे जे पेशंट असतात मित्रांनो त्यांना शरीरावर रॅश म्हणजे रॅश येतो, एक प्रकारचा वण व्रण पडतो शरीरावर आणि ब्लिडिंग सुद्धा होते. शरीराचा जो वेगवेगळा भाग आहे मित्रांनो तिथून ब्लिडिंग व्हायला लागते. कारण की ब्लिडिंग होण्याचं प्रमुख कारण असतं मित्रांनो की शरीरामध्ये प्लेटलेट जेव्हा कमी होतात तेव्हा शरीरातनं ब्लिडिंग, डेंग्यूच्या पेशंटमध्ये ब्लिडिंग बघायला मिळते. आणि अति प्रमाणात जर डेंग्यू झाला किंवा तीव्रता जर डेंग्यूची वाढली, प्लेटलेट फार जास्त कमी झाल्या जितक्या व्हायला नाही पाहिजे, तर अशा केसेसमध्ये रुग्ण शॉकमध्ये जाऊन त्याचा मृत्यूसुद्धा ओढावतो. डिअर फ्रेंड्स, हे प्रमुख लक्षणं होते डेंग्यूचे, मी आपल्याला सांगितले. आता काय उपचार असतात डेंग्यूवर हे मी आपल्याला सांगेल डिअर फ्रेंड्स. सर्वात पहिले महत्त्वाचं आहे मित्रांनो की कंप्लीट बेड रेस्ट जो आहे पेशंटला दिला गेला पाहिजे. आज ड्युटी आहे, आज काम आहे, गोळी घेतो, औषधं घेतो, जाऊन येतो, एक खूप पेशंटची टेंडन्सी असते, तर हे थांबवलं पाहिजे. सर्वात पहिले तर कंप्लीट बेड रेस्ट असतो पेशंटला. उपचार जर करायचे झाले तर इथे ॲसिटोअमायनोफेनचे टॅबलेट्स असतात ज्याला आपण पॅरासिटेमॉल म्हणतो, हे हाय फिवर कमी करण्यासाठी मदत करतात मित्रांनो. पॅरासिटेमॉलचा वापर केला जातो. जिथे platelets कमी होतात मित्रांनो, वीकले वीकनेस फार जास्त असतो, अशा केसेसमध्ये फ्लुइड रिप्लेसमेंट करणं फार जास्त गरजेचं आहे आपल्याला. फ्लुइड रिप्लेसमेंटमध्ये काही ठराविक I V असतात मित्रांनो, सलाईन असतात, त्याचे फोटो आपल्याला स्क्रीनवर दिसतील. आधी मी पॅरासिटामॉल सांगितली होती, तिचाही वापर करता येतो, तिचा सुद्धा फोटो मित्रांनो आपल्याला स्क्रीनवर दिसेल. आणि प्लेटलेट कमी झाल्यानंतर किंवा एक ठराविक मर्यादेनंतर जर प्लेटलेट फार जास्त कमी होत आहे मित्रांनो, तर पेशंटला हॉस्पिटलला हलवलेलं फार जास्त महत्त्वाचं राहतं. असे पेशंट जिथे प्लेटलेट कमी झालेला आहे किंवा अशा पेशंटला ब्लिडिंग स्टार्ट झालेली आहे, त्यांना तीन ते चार दिवस हॉस्पिटलचा स्टे करून जोपर्यंत सगळे प्लेटलेट नॉर्मल होत नाही, डेंग्यू निगेटिव्ह येत नाही, तोपर्यंत त्यांना कंप्लीट बेड रेस्ट मित्रांनो घेणं गरजेचं राहतं. एक प्रमुख जे कॉम्प्लिकेशन होतं मित्रांनो याच्यामध्ये ब्लिडिंगचं आणि प्लेटलेट कमी होण्याचं, त्याच्यासाठी घरगुती उपाय पण खूपसे लोक करतात, पण ते तितके कारगर दिसत नाही. तर मी दोन गोळ्या सांगेल आपल्याला. पहिली जी गोळी आहे मित्रांनो कॅरेपिल नावाची गोळी, हिचा फोटो दिसेल. आणि दुसरी जी गोळी आहे मित्रांनो ती प्लॅटेन्झा नावाची गोळी आहे, हिचा आपण वापर करू शकता जर आपल्या प्लेटलेट झपाट्याने कमी होत असतील तर. हॉस्पिटलमध्येही प्रोटोकॉलमध्ये या मेडिसिन यूज केल्या जातात डिअर फ्रेंड्स सलाईनसोबत. तर हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो डेंग्यू संदर्भात, जिच्यात मी डेंग्यूमध्ये कुठले लक्षणं होतात आपल्याला आणि कुठल्या स्वरूपाचा ट्रीटमेंट दिली जाते हे मी आपल्याला शॉर्टमध्ये सांगितलं. प्रिव्हेन्शन इथे महत्त्वाचं आहे मित्रांनो. जे काही आपल्याला आधीचे जे प्रोटोकॉल्स होते हिवतापाचे म्हणजे मलेरियाचे, की स्वच्छ पाणी जिथे तुंबलं आहे ते तुंबू न देणं, मॉस्किटो रिपेलेंट वगैरे वापरणं, स्वच्छता ठेवणं, हे सगळं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जेव्हाही जर आपल्याला या सीझनमध्ये जाणवत असेल की आपला ताप कमी होत नाही, आपल्याला तीव्र स्वरूपाची डोकेदुखी आहे किंवा कुठे रॅश आलेला आहे किंवा थोडीफार ब्लिडिंग वगैरे होते मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवतोय, तर आवर्जून आपण वेळ न घालवता डेंग्यूची चाचणी करणं फार गरजेचं आहे. हा मित्रांनो आजचा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ होता. तर व्हिडिओ जर आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करण्यासोबत घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.